नमस्कार. बऱ्याच जणांशी माझं बोलणं होतं आणि बोलणं होता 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 लक्षात येतं की बरेच जण घरात देवपूजा करतात, ती देवपूजा अत्यंत चुकीच्या पद्धतीने करतात किंवा ती कशी करावी याविषयी त्यांना योग्य मार्गदर्शनच नसतं. पण रोज आपल्याला पंचोपचार पूजा करणं देवाची शक्य नसतं, पण निदान निदान आपल्याला जशी जमेल तशी पूजा आपण करायला पाहिजे आणि रोजच्या रोज करायला पाहिजे. कारण जर का 3 दिवसांपेक्षा जास्त दिवस आपल्या देवांची पूजा झाली नाही तर त्या देवातलं देवत्व नष्ट होतं, अर्थात त्या देव तिथे थांबत नाहीत. विचार करा, आपण स्वतः जर एक दिवस आंघोळ केली नाही तर आपण अस्वस्थ होतो, मग देवतांना कसं बरं आपण असं ठेवू शकतो? कारण आपण ज्या देवांना आपल्या घरामध्ये ठेवतो त्यांचा ईश्वरी अंश आपल्या घरामध्ये असतो आणि म्हणूनच आपण दिवाबत्ती, पूजा अर्चन किंवा काही संकट आलं तर आपण पटकन देवाजवळ जाऊन उभं राहतो, काही आनंदाची बातमी असेल तर आपण देवाजवळ जाऊन उभं राहतो. म्हणजे आपल्या घरामध्ये देवाचं अस्तित्व आहे, पण मग त्याची पूजा न करून कसं चालेल बरं? तर ही पूजा करताना मी काही 2-4 महत्त्वाच्या गोष्टी सांगते, ह्याचं जर तुम्ही पालन केलं तर तुमच्या घरातील देवाचं अस्तित्व कायमचं टिकून राहील. ह्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एका मोठ्या पसरट ताटामध्ये किंवा ताम्हणामध्ये सगळ्या देवांना काढून घ्यायचं, ते फुलं काढायची, तिथली जागा व्यवस्थित साफ करून घ्यायची, देवांचं आसन बदलायचं, त्याच्यानंतर देवांवरती शुद्ध गरम पाणी किंवा साधं पाणी घालायचं, दूध घालायचं जर शक्य असेल तर, शक्य असेल तर पंचामृत घातलं तर अतिउत्तम. त्याच्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने देव धुवून घ्यायचे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे, आपल्या देवतांना व्यवस्थित जागेवरती ठेवायचं. त्याच्यानंतर प्रत्येक देवतांना प्रिय असलेलं गंध देवांना लावायचं, जसं की शंकराला भस्म प्रिय आहे, ganapati ला कुंकू प्रिय आहे, इतर देवतांना अष्टगंध प्रिय आहे, देवी लक्ष्मीला हळदी कुंकू प्रिय आहे, गौरीला हळदी कुंकू प्रिय आहे. तर हे गंध वाहायचं आणि आपल्याकडे जी काही उपलब्ध फुलं असतील ही फुलं वाहायची आणि देवासमोर तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावायची.